आ ए मेरे वतन के लोगो, तुम खूब लगा लो नार, ये शुभ दिन है हम सबका, लहरा दो तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने ही प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए. ए मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो
तुळशीच्या
काळ सारावा चिंतने. ऐका, चिंतनानं काळ सुद्धा तुम्हाला भीतो. कोणाला भेला? तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम.
न
आपल्याला बायको भेट नाही, तुकोबरायला काळ भीत होता. मग मावशी ऐका, जननी जने दाता जने भक्त जने या शूरजने. ऐका, पुत्र जर तुम्हाला पोटी जन्माला घालायचा असेल तो दाता असावा, भक्त असावा, नाही तर शूर असावा. जननी जने दाता जने भक्त जने या शूरजने, नाही तो जननी वांजबली. ऐका, पोटी येणारा पुत्र जर बेवडा असेल तर वांज राहिलेलं बरं.
क्या
ऐका, देश सेवेवरती माझे जवान आहेत आज, माझ्या देशाच्या त्या सीमेवरती आज ते जवान तिथं स्वतःच्या कुटुंबाचा विचार न करून तिथं थांबतायत. म्हणून तुम्ही आम्ही घरामध्ये निवांत झोपा घेतोय, म्हणून तुम्ही आम्ही सुखानं दोन घास खातोय. मी तर सांगेल भाऊ तुम्हाला, सगळे क्षेत्र बाजूला आणि माझ्या भगवंतानं दोन माणसाला उदंड आयुष्य आणि आरोग्य संपदा द्यावी. ते दोन माणसं कोणते सांगू? एक सीमेवरचा जवान आणि खऱ्या अर्थानं दुसरा शेतीत काम करणारा किसान.
वा
आहे का? मी सांगेल तुम्हाला, अरे जर माझ्या शेतकऱ्यानं रात्रंदिवस काबाड कष्ट केलं नाही तर ऐका, लोक खाणार काय? आणि जर माझ्या सीमेवरच्या जवानानं रात्रंदिवस तिथं उभा राहिला नाही तर आपण खाणार कसे आणि जगणार कसे? म्हणून हे दोन माणसं देव स्वरूप आहेत. दोन माणसं. मी सांगेल, शेतकऱ्याचं जीवन कसं असतं भाऊ, निश्चित खर्च करावा लागतो आणि त्याचं फळ हे अनिश्चित असतं. घाम गाळावा लागतो, कष्ट करावा लागतो आणि निघलेला माल हा शासनाच्या भावावर द्यावा लागतो. अहो कधी कधी तर तोट्यात जावं लागतं. मला सांगा, एवढं जीवनामध्ये खऱ्या अर्थानं निष्कर्म कोण करणार आहे? हां, सीमेवरचा जवान बघा, काही काही जवान आहेत, काहीचे सहा महिने लग्न झालेलं झालं तर तिकडं जवान मरण पावलाय, काहीचा मुलगा दोन महिन्याचा तर तिकडं मुलगा मरण पावलाय, काहीचे मायबाप ऐंशी ऐंशी वर्षाचे मुलाची अपेक्षा करतायत, तिकडं शत्रूच्या गोळ्या छातीवर घेऊन मुलगा मरण पावलाय. कोणासाठी रे, कोणासाठी? हे फक्त या भारतभूमीसाठी. म्हणून मी सांगेल भाऊ, आपला सप्ताह असेल, आपल्या गावात एखादा कार्यक्रम असेल, एखादा जवान जर आपल्या गावात असेल ना, त्या जवानाचं आदरानं सन्मान करायचा. का? तो देव आहे आपल्यासाठी. या देशातला शेतकरी हा देव आहे आपल्यासाठी बरं का. मला माझ्या लता दिदींचे शब्द आठवत आहेत, मी सांगेल बरं का ना, खऱ्या अर्थानं ते डोळ्यातून पाणी आणणार आहेत. ऐका. आ ए मेरे वतन के लोगो, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा दो तिरंगा प्यारा, पर मत भूलो सीमा पर वीरों ने ही प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर ना आए, जो लौट के घर ना आए. ए मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए उनके जरा याद करो कुर्बान. जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े हो, फिर अपनी लाश बिठा दी, संगीन पे धर कर माथा, सो गए अमर बलिदानी, जो शहीद हुए
उनकी जरा याद करो कुर्बानी।
ए मेरे वतन के
जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी.
अजून एक गोड कडवं सांगतो बरं का तुम्हाला. जब देश में थी दिवाली, हम खेल रहे थे होली. बारीक बारीक. जब देश में थी दिवाली, हम खेल रहे थे होली. जब हम बैठे थे घर में, वो झेल रहे थे गोली. थे धन्य जवान वो अपने, थी धन्य जवानी उसकी, जो शहीद
हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. ए मेरे वतन के लोग, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी.
जरा याद करो कुर्बानी. ऐका, म्हणून त्या जवानासाठी उदंड आयुष्य मागायचं. पंधरा मिनिटात आपल्या सेवेला पूर्ण विराम द्यायचा भावा. ऐका, मला माहिती आहे तुमचे कान अजून आसू आसुसलेले आहेत कीर्तन ऐकायसाठी, पण वेळेचं नियम भान पाळावं लागेल आपल्याला. अलीकडं.